अरे बापरे, अरे बापरे, अरे बापरे, कसं पितो तू? हे वॉटर सारखं वाटतंय.
कसं आहे मिश्का, कसं आहे?
पहिली वेळा पिला हॅपी.
नको देऊस तिला जास्त. ए ती बघ, ए, तुझी झाकण नको खाऊ.
दे दे. बाबा बोलले पूर्ण पी.
तिला दे ना छोट्या ग्लासमध्ये तिच्या, एकदम थोडस दे तिला. थांब मिश्का, पडशील तू, थांब पडशील. अरे यार उतर खाली. एंजल मिश्का आली. एकाच ठिकाणी लपल्याबरोबर शोधते ते. काही दिवसभर चालूच आहे खायचं काम. चला आज आहे थर्टी फर्स्ट आणि आज वर्ष एंड होते आणि उद्या आहे न्यू इयर. तर सगळ्यांना ॲडव्हान्समध्ये हॅपी न्यू इयर. आणि आज तसा आमचा काही प्लॅन नाही आहे म्हणजे थर्टी फर्स्टचा, कारण एंजलचे पप्पा पण घरी नाही आहेत, ते पण गेलेले आहेत फोर व्हीलरवरती. आणि मग ते लेट नाईट येतील आज आणि उद्या पण बाहेर येते आणि मम्मी पण घरी नाही, त्याच्यामुळे आम्ही काही करायचं ठरवलंच नाही आहे, बघू नंतर. आणि मग एंजल, मी, मिश्का आणि पप्पाच आहेत, मग त्याच्यामुळे आम्ही काही करणारच नाही आहे. आणि आज एंड होत आहे वर्ष आणि उद्या आहे हॅप्पी न्यू इयर. चला मग आता मी घरी कोणी नाही आहे, चहा पण कोणी घेत नाही, मी एकटीच घेणार आहे, त्याच्यामुळे मग मी मला कॉफी बनवली, कारण मग एकटीला चहा कसा बनवू, कारण कोणी प्यायलाच नाही आहे, त्याच्यामुळे म्हटलं कॉफी पिते. चला मी कॉफी एन्जॉय करते आणि मग तुम्हाला थोड्या वेळाने भेटते परत. जेवणामध्ये मी बनवते चटणी आणि बटाट्याचे पराठे बनवते. थर्टी फर्स्ट आहे पण आमचं घरी आता कोणी नाही आहे आणि नॉनव्हेज मला मेन म्हणजे खायचं नाही आहे, कारण माझे मार्गशीर्षमधले उपवास संपलेले नाही, एक बाकी आहे, तर मग नॉनव्हेज खाऊ शकत नाही. उद्या पण झाल्याशिवाय. इथे एंजल अभ्यासाला बसवलं आहे तिला, मिश्का झोपले म्हणून तिला लागलं थोडा वेळ बस अभ्यासाला, कारण ती असली नाही की तिच्या मागे मागे फिरत असते, खेळत असते. आणि मी पण म्हटलं आवरून घेते तोपर्यंत. पीठ वगैरे मळून ठेवलं.
सात वाजले तर मी सातपर्यंत उठणार.
सातला बसलेलं की साडेसातपर्यंत उठणार.
हा,
तिची सात तारखेपासून एक्झाम आहे, त्याच्यामुळे थोडंसं अभ्यासाला आता बसवलं.
वाट.
ही झोपलेली असेल ना तरच सगळ्या गोष्टी करायला मिळतात, अदरवाईज आम्हाला ना काही करायला मिळत नाही. आणि मग ती एंजलच्या मागे मागे असते, खूप तिच्याशी खेळायचं असतं तिला. चला मग आज मी पराठे आणि चटणी करते. पीठ मळून ठेवलेले आणि मी त्याची तयारी करून घेते आणि मग थोड्या वेळाने भेटते तुम्हाला. माझी चटणी रेडी झालेली आहे. मी खोबरं, मिरची, थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाणे वाटून मोहरीचा तडका दिलेला आहे. आणि इथे बटाट्याची भाजी पण केलेली आहे मी. मग आता त्याचं स्टफिंग करणार आहे. पीठ मळून ठेवलेलं आहे, आता मी करते आणि मग एंजलला देते. मिश्का झोपले तोपर्यंत आवरून घेते. सर्वांचा गेल्या वेळेस लास्ट गुरुवार झाला, माझं उद्या आहे. तर आता मी सर्व सामान घेऊन आले. मुलींसाठी मी काय काय आणले दाखवते. माझ्या ह्या छोटीसाठी तर ही चप्पल घेतली, कारण तिनं एंजलचीच घालते सारखी.
आणि माझी मोठीसाठी हे बॉटल.
एंजलची वॉटर बॉटल पडलेली, हम्म खोल, तर तिला ती वॉटर बॉटल घेतली.
मम्मा, मम्मा मी खोलू?
फळं आणले, मुलींना गजरे आणले.
मला वॉटर बॉटल नव्हती.
काय बाबू? आणि हे मस्त रुमाला घेतले
चला. वाव, किती मस्त आहे. ह्याच्यात आहे ना हे पण करायचं, तुम्हाला दाखवते गाईस.
आणि हे पण घेतले मी.
गाईस हे बघा, पहिले इकडे
अय्या, हिने बघ कप मधलं पाणी सगळं ओतला.
मम्मी खोलून दे ऍक्च्युली.
थांब एक सेकंड, आता मी हिला बघू की तुला खोलून देऊ. चल हे सगळं ठेव, नाही तर मिश्का ना ते बघ.
आणि गाईस आम्ही ते हे इकडचं निघलो होतं भाग.
अरे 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 अरे,
हे बघा, हे ना लावलं नव्हतं आणि हे बेल्ट तर मी आता सेट केलं हे पूर्ण.
ओके, तुला काय पाहिजे? एंजू बॉटल ठेव तुझी, ती बघ मागते. मिशू पडशील तू, नको बाबू, ती खराब होऊन जाईल. तुझी आहे ना तुझी कुठे? तू खाली बस, तू खाली बस. थांब दीदी आणते, दीदी आणते, इथे बस दीदी आणते, बस खाली. ऐकणार नाही आता ते. तुला पण ना मी ठेवलेली तर तू कशाला तिला दाखवतेस?
ओय शपथ, पडली आज. चला, आता उद्या गुरुवार आहे, उद्या जरा फटाफट आवरावं लागेल. उद्या एंजलची स्कूल पण आहे, स्कूलला पाठवणं गरजेचं आहे. दोन दिवसासाठी स्कूल ठेवली आहे, डायरेक्टली मंडेला ठेवली असती तर जरा बरं झालं असतं. चला, उद्या गुरुवार आणि शुक्रवार दोन दिवस स्कूल, मग परत दोन दिवस सुट्टी तिला. दीदी बोल, दीदी दीदी
दीदी.
दादा
दीदी दीदी नाही बोलणार, कार्टून लागली.
दादा दादा नाही, ती दीदी आहे. हा, दीदी बोल.
दीदी.
नन्ना नन्ना, मिश्का बघ तुला आवाज देते, बघ बोल
हाय ती.
नन्ना. ती व्हिडिओ बघेल ना आपली. दीदी एंजल बोल, एंजल बोल बाबू, मिशू एंजल बोल. दादा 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 दादा, मम्मा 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 नाही मम्मा पण तिला लगेच.
नाही बोलते.
आजचा ब्लॉग एंड होत आहे. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर चॅनेलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि परत एकदा हॅपी न्यू इयर सर्वांना. बाय कर, बाय कर सगळ्यांना, बाय बाय. फ्लँकीज दे, फ्लँकीज दे. आ इथे बघ, इथे बघ, इथे बघ, इथे बघ.